Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
भुसार मालाचे व्यापारी तुकाराम माधवराव गव्हाणे, वय 55, राहणार बोदवड यांच्या अपहरणाचे नाट्य अखेर भीषण हत्याकांडाने संपले आहे. शनिवारी दिनांक 27 डिसेंबर रात्रीपासून बेपत्ता असलेल्या गव्हाणे यांचा मृतदेह सोमवारी दिनांक 29 डिसेंबर पहाटे चाळीसगाव घाटात आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी अत्यंत वेगाने तपास चक्रे फिरवून छत्रपती संभाजीनगर येथून 5 संशयितांना ताब्यात घेतले आहे. बोदवड येथे कृषी सेवा केंद्र चालवणारे तुकाराम गव्हाणे शनिवारी दिनांक 27 दुपारी आपल्या दुचाकीवरून MH 20 GF 0443 Undangaon येथे आले होते. तेथील एका व्यापाऱ्याकडून 1 लाख रुपये घेऊन ते घराकडे परतण्यासाठी निघाले. मात्र रात्री उशिरापर्यंत घरी पोहोचलेच नाही. कुटुंबियांनी वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा फोन बंद येत होता. दुसऱ्या दिवशी गव्हाणे यांच्या मोबाईलवरून त्यांच्या मुलाला फोन आला. माझे अपहरण झाले असून बस स्थानक परिसरात 1 कोटी रुपये घेऊन ये, असे त्यांनी सांगितले. त्यानंतर काही वेळाने पुन्हा काकांना फोन करून 2 कोटींची मागणी करण्यात आली. या धक्कादायक फोनमुळे अपहरणाचा संशय बळावला आणि कुटुंबियांनी तातडीने अजिंठा पोलीस ठाण्यात धाव घेतली. घटनेचे गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, उपनिरीक्षक धम्मदीप काकडे यांच्यासह वडोद बाजार पोलीस आणि गुन्हे शाखेच्या 3 पथकांनी तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज आणि मोबाईल लोकेशनच्या तांत्रिक मदतीने शोध घेत असताना सोमवारी दिनांक 29 डिसेंबर पहाटे चाळीसगाव घाटात त्यांचा मृतदेह पोलिसांना मिळून आला. या हत्येचा छडा लावत पोलिसांनी 5 जणांना छत्रपती संभाजीनगरमधून ताब्यात घेतले आहे. यामध्ये गोळेगाव येथील 2 जण, पालोदवाडी येथील 2 जण, पानवडोद येथील 1 जणाचा समावेश आहे. या पाचही जणांनी व्यापाऱ्याचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह घाटात फेकून दिला होता. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली असून हत्येचे नेमके काय कारण होते याचा अधिक तपास पोलीस करत आहे.